ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगरावर दुसऱ्या खेट्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. आज रविवार श्री ज्योतिबाचा दुसरा खेटा उत्साहात पार पडला. यासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. पहाटेच्या वेळी चांगभलच्या गजराने अवघी दख्खन नगरी दुमदुमली होती. मंदिरात आरोग्य विभागामार्फत पोलिओ डोस व सिंधिया ट्रस्ट आणि वैभव लक्ष्मी ब्लड बँकच्या वतीनं रक्तदान शिबिर उपक्रम राबवण्यात आला होता. रक्तदान करणाऱ्यांना हेल्मेट व प्रमाणपत्र देण्यात आलं.
श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर पहाटेपासून भाविकांची गर्दी झाली होती. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख तीर्थमार्गे पायी चालत खेटेकरी भाविक जोतिबा मंदिरात दाखल झाले. चांगभलाचा गजर करत भाविकांनी दर्शन घेतलं. चालत आलेल्या भाविकांना सेवाभावी संस्था मंडळे यांनी प्रसाद वाटप केला. सकाळी 9 वाजता पंचामृत अभिषेक झाला. श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते अभिषेक झाला. ज्योतिबाची अलंकारित खडी महापूजा बांधली. सकाळी 11 वाजता उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवकांच्या लव्याजम्यासह मंदिर प्रदक्षिणेसाठी दुपारती सोहळा निघाला. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करीत दुपारतीचं दर्शन घेतलं. दुसरे खेटेला भाविकांमुळे मंदिराबाहेर दर्शन रांगा लागल्या होत्या. कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड भागातील भाविकांबरोबरच कर्नाटक राज्यातील भाविक सहभागी झाले होते. दर्शन रांगेवर नियंत्रणासाठी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी तैनात होते. दर्शन रांग व्यवस्थेसाठी गावकरी, पुजारी समिती, सेवक हजर होते. खाजगी वाहनातून भाविक जोतिबा डोंगरावर येत होते. दरम्यान आज जोतिबा मंदिरात सिंधिया देवस्थान ट्रस्ट संस्थानवाडी रत्नागिरी ज्योतिबा व वैभव लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 25 लोकांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्या व्यक्तीला प्रमाणपत्र कार्ड व हेल्मेट वाटप करण्यात आले. शिबिरासाठी सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित झुगर, वैभव लक्ष्मी ब्लड बँकेचे सागर मोरे, सृष्टी पाटील, प्रतीक्षा गुरव, अविनाश कांबळे, रणजित पाटील यांचे योगदान लाभले. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.